CGHS beneficiaries association Thane या केंद्र शासनाच्या निवृत्त कर्मचाऱ्याच्या संघटनेने ठाण्यात सीजीएचएसचे वेलनेस सेंटर सुरू व्हावं यासाठी खासदार नरेश म्हस्के यांच्याकडे मागणी केली होती. खासदार नरेश म्हस्के यांनी केंद्रीय पातळीवर याचा पाठपुरावा केल्याने अवघ्या काही महिन्यातच चरई येथील एमटीएनएलमधील जागा आरोग्य केंद्रासाठी मंजूर झाली आहे. या निर्णयामुळे ठाणे जिल्हा आणि परिसरातील 1 लाखाच्या वर विद्यमान केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्त कर्मचाऱ्यांना मोफत आरोग्य सेवेचा लाभ मिळणार आहे. सीजीएचएस बेनिफिशरीज असोसिएशन ठाणे हे गेले अनेक वर्ष सीजीएचएसचे वेलनेस सेंटर ठाण्यात सुरू व्हावं यासाठी प्रयत्नशील होतं. हा प्रस्ताव केंद्र सरकारने नामंजूरही केला होता. असोसिएशनने शिष्टमंडळासह खासदार नरेश म्हस्के यांच्याशी संपर्क साधून चर्चा करत लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावावा अशी विनंती केली होती. त्यानंतर केंद्रीय पातळीवर खासदार नरेश म्हस्के यांनी पाठपुरावा केला. एमटीएनएलचे अधिकारी, सीजीएचएसचे अधिकारी, असोसिएशनचे पदाधिकारी यांनी 3 महिन्यांपूर्वी चरईतील जागेची पाहणी केली. त्यानंतर सीजीएचएसने याबाबतचा प्रस्ताव एमटीएनएलकडे पाठवला. एमटीएनएलने हा प्रस्ताव 2 महिन्यांपूर्वी केंद्रीय आरोग्य खात्याकडे पाठवला. खासदार नरेश म्हस्के यांनी दिल्लीत हालचाली करून केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्याकडे पाठपुरावा करून ठाण्यातील चरई येथील एमटीएनएलचा प्रस्ताव मंजूर करून घेतला. एमटीएनएल येथील जागा ही प्रशस्त 3000 चौरस फुटात आहे. या जागेपोटी एमटीएनएलला केंद्र शासनाकडनं खासदार नरेश म्हस्के यांनी वार्षिक भाडं देखील मंजूर करून घेतलं आहे.
माझं नाव अरुण राऊत आहे. आमच्या ठाण्यामध्ये सीजीएचएस बेनिफिशियरी असोसिएशन आहे, जी सीजीएचएसच्या कर्मचाऱ्यांसाठी, रिटायर्ड कर्मचाऱ्यांसाठी वेलनेस सेंटर निघावं, आत्ता ठाण्यामध्ये निघावं म्हणून आम्ही मागचे 3-4 वर्ष प्रयत्न करत होतो, पण आमच्या प्रयत्नांना यश येत नव्हतं. आता एमटीएनएल चरईमध्ये जी जागा आहे, ती जागा आम्ही यांना, सीजीएचएसवाल्यांना दाखवली होती, पण त्यांनी 3.5 लाख रुपये भाडं असल्यामुळे ते त्या भाड्याच्यामुळे ते होण्याची शक्यता कमी होती आणि त्यांनी फाईल दिल्लीला पाठवली होती सँक्शनसाठी. पण खासदार साहेबांनी त्याचा पाठपुरावा करून ती सँक्शन करून आणली आणि थोडे दिवसात ठाण्यातल्या सेंट्रल म्हणजे केंद्र सरकार कर्मचाऱ्यांना लवकरच ठाण्यामध्ये वेलनेस सेंटर उपलब्ध होईल आणि त्याचं श्रेय खासदार साहेबांकडे जातं.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.